हे एकट्याचं काम आहे का माई बापा? नाही. हा खेळ नव्हे एकल्याचा. पांडुरंगाचा सप्ताह करणं हे एकट्याचं काम आहे का? नाही. पण मामा म्हणजे या जगाचे बाप आहेत, या जगाचे मालक आहेत. मामांसाठी हे काय अवघड आहे का? लक्ष आहे ना? ऐकताय ना? हा, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, येणाराकडे अजिबात बघायचं. हा, मामा म्हणजे साक्षात जगाचा बाप. पण मामांसाठी हा सप्ताह भरवणं काय अवघड आहे का? नाही. मामांसाठी हे करणं अवघड नाही माई बापा. पण लक्षात घ्या, ज्यावेळी भगवंत संतांच्या रूपानं या मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करत असतो, त्यावेळी या मृत्यू लोकातील प्रत्येक जीवाला अधिकृत असलेले शिष्टाचार त्याला पालन करून दाखवावे लागतात. आणि तेच काम माझ्या मामांनी आणि मुळे महाराजांनी केलेलं आहे. सप्ताह भरवणं एकट्याचं काम नाही हे मामांच्या लक्षात आलं. म्हणून मामा मेतक्यामध्ये गेले. मेतके गावामध्ये मामांची अनेक सहकारी मंडळी होती. मामांची बैठक त्या सहकाऱ्यांबरोबर बसली आणि त्या बैठकीमध्ये मामांनी प्रश्न मांडला की आपल्याला पांडुरंगाचा सप्ताह करायचा. मामांनी हा प्रश्न मांडला आणि सगळ्यांनी क्षणामध्ये उत्तर दिले की मामा हो, आपण करूया पांडुरंगाचा सप्ताह. बरं, पांडुरंगाचा सप्ताह करायचं ठरलं, पण कुठं करायचा हा नवीन प्रश्न निर्माण झाला. मग मामा ज्या मेतके या गावामध्ये बसले होते त्या मेतके गावात मामांची अनेक भक्त मंडळी होती. त्या सगळ्यांनी मिळून मामाला प्रार्थना केली की मामा आपण मेतक्यामध्ये सप्ताह भरवा. त्यावेळी मामांनी आपल्या या भक्त मंडळीच्या या विनंतीला मान दिला आणि मेतक्यामध्ये हा पांडुरंगाचा सप्ताह भरवायचं ठरवलं. म्हणून 1935 साली हा पांडुरंगाचा पहिला सप्ताह मेतके या गावामध्ये भरला माई बापा. 1935 साली चालू झालेला हा पांडुरंगाचा सप्ताह मेतके या गावामध्ये 1938 पर्यंत चालला आणि नंतर थांबला गेला. हा सप्ताह थांबण्याच्या पाठीमागं हे एक कारण होतं. काय तर या मेतके गावामध्ये ज्योती धोंडे नावाचे एक शेतकरी होता. एक दिवस मामांच्या बकऱ्यांनी या शेतकऱ्याच्या शेतातलं थोडस पीक आणि एक आंब्याचं झाड खाल्लं. म्हणून त्या ज्योती धुंडी नावाच्या शेतकऱ्यानं माझ्या मामांच्या गड्याला बेदम असं मारलं, जोरात मारलं. ज्यावेळी मामांना ही गोष्ट माहिती झाली त्याच वेळी मामांनी मेतके हे गाव सोडायचं ठरवलं. आता गावातील सगळ्यांना माहिती झालं मामा गाव सोडणार आहेत, मामा गाव सोडून चाललेले आहेत. त्यावेळी सगळे गावातले लोक मामांकडे आले, चरणी नतमस्तक झाले, पाया पडले, क्षमा मागितली, मामाला विनंती केली, मामा राहावा असं म्हणू लागले. पण त्यावेळी मामा त्या सगळ्या लोकांना म्हणतात, अरे लेकांनो, माझ्या गड्याला मारलं काय आणि मला मारलं काय एकच हाय, मी आता इथं थांबणार नाही. म्हणून 1938 साली मेतके या गावातला सप्ताह थांबला गेला. तिथून पुढं 4 ते 5 वर्ष हा पांडुरंगाचा सप्ताह वेगवेगळ्या गावामध्ये होत होता. ऊत घालायचा आहे, दर्शन लाईन बंद करा. जो कोणी उभा आहे त्याला जागेवर बसून घ्या. वाघरीकडे असणारे भक्त मंडळी मामांच्या प्रांगणामध्ये या. सर्वांना माहिती आहे उदाला आडवं जायचं नसतं. दर्शन लाईन बंद करा, सगळ्यांनी बसून घ्या. जो कोणी ज्या ठिकाणी आहे त्यानं तिथंच बसून घ्या. विठ्ठल 1938 नंतर हा सप्ताह 4 ते 5 वर्षे वेगवेगळ्या गावामध्ये होत गेला. ज्यावेळी 1944 सालचा हा पांडुरंगाचा सप्ताह झाला, हा भंडारा उत्सव झाला, याच्यानंतर हा भंडारा उत्सव.